समारंभ असो, कुठलं कार्य असो किंवा लग्न, बऱ्याचदा जिलबी ही केली जाते. सगळ्यात स्वस्त मिठाई कोणती असेल बरं, तर ती ही जिलेबी. पण आपण ही जिलेबी घरी करण्याच्या भानगडीत कधी पडत नाही, कारण आपल्याला वाटतं हे अगदी किचकट काम आहे. पण हा तुमचा गैरसमज मी आज दूर करणार आहे, कारण अगदी 15 मिनिटांमध्ये झटकेपट ही जिलेबी बनवून तयार होते. अगदी मार्केटमध्ये जशी मिळते ना तशीच आपली ही जिलेबी तयार झाली आहे. जरी तुम्ही पहिल्यांदाच करणार असाल ना तरी सुद्धा तुमची जिलेबी अतिशय उत्तम बनेल याची मात्र 100% खात्री. आता ही जिलेबी मी तुम्हाला तोडून दाखवतेय बघा, अगदी छान मस्त अशी आतून रसरशीत आणि वरून अगदी कुरकुरीत अशी बनवून तयार झाली आहे. या जिलेबीच्या पाक ना अगदी आतपर्यंत गेला आहे बघा, अगदी हातावर निघतोय इतका छान मस्त रसरशीत पाकामध्ये मुरलेली तरी सुद्धा वरून कुरकुरीत असणारी झटकेपट तयार होणारी ही जिलेबी कशी तयार करायची याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. आणि या वर्षीचा 76वा प्रजासत्ताक दिन या गोड जिलेबी सोबत साजरा करूया. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम जिलेबीचा पाक तयार करतोय, त्याकरता असं खोलगट पातेलं घ्यायचं की ज्यामुळे जिलेबी या पाकामध्ये बुडवणं सोपं होईल. साधारण 1.5 कप इतकी साखर घेणार आहे. आता ही साखर आपण या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर ती एकदा अशी हाताने सारखी करून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता साखर 1.5 कप होती, त्याच्या निम्मे म्हणजे किती, तर 0.75 कप, म्हणून आपण 0.75 कप इतकी पाणी घेतलेलं आहे. साधारण तुम्हाला जर 0.75 कप असं समजत नसेल किंवा निम्मे प्रमाण कळत नसेल तर मात्र साखर बुडेल इथपर्यंत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. हे सुद्धा पाक बनवण्याची एकदम साधी सोपी पद्धत आहे. आता यामध्ये 2 वेलच्या या अशा थोड्याशा फोडून मी घातलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी हा जो फूड कलर येतो पिवळ्या रंगाचा तो घालून घेतलेला आहे. त्यानंतर चिमूटभर केशराच्या काड्या घालणार आहे. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे. त्यानंतर मग मी गॅस लावून घेतला आणि आता हे तळापासून एकदा हलवून घ्यायचं, म्हणजे साखर ना लवकर विरघळते. साखर बघा हळूहळू विरघळायला लागलेलीच आहे, अजूनही पूर्णपणे साखर विरघळली नाही. पूर्णपणे आता साखर विरघळल्यानंतर काय करायचं, पाकाला उकळी यायला लागलेली आहे. यामध्ये साधारण अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. अर्धा चमचा रस घातलात ना तरीही चालेल आणि चांगली खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला पाक चेक करायचा आहे. अगदी थोडासा चिकटसर पाक असायला हवा किंवा अर्धवट तार तुटते असं म्हणतो ना तसा पाक असायला हवा. पाक बोटावर घेताना तो थोडासा फुंकर मारून घ्यायचा, म्हणजे तो थंड होतो आणि व्यवस्थित आपल्याला पाक चेक करता येतो. गॅस लगेच बंद केला आणि झाकण ठेवून हे असंच आपल्याला पातेलं बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे पाक अगदी आपला कोमटच्या कोमट राहील.
त्यानंतर आता इथे मी ज्या कपाने आपण साखर मोजली त्याच कपाने 1 कप इतका मैदा घ्यायचा आहे. अगदी हलकासा दाब देऊन भरून घेतलेला हा मी मैदा आहे. आता यामध्ये आपल्याला मोहन म्हणून 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्याने याला स्वाद आपल्या जिलेबीला खूप छान येतो. आता हे मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण एखाद्या पदार्थाला कसं खुसखुशीत होण्यासाठी मोहन लावतो आणि त्यामुळे पदार्थ खुसखुशीत होतो, तसं आपल्याला या मैद्याला सगळीकडे हे मोहन असं चोळून घ्यायचं आहे. आमच्याकडे ना सकाळी सकाळी प्रजासत्ताक दिन ज्या दिवशी असेल त्या दिवशी माझे वडील अगदी सकाळी लवकर गरमागरम jalebi घेऊन यायचे. तुमच्याकडे काही अशी गोड आठवण आहे का हो? पण आता माझ्या वडिलांना जाऊन साधारण 28 वर्ष झाले, पण त्यांच्या या आठवणी अजूनही माझ्या मनामध्ये ताज्या तशाच आहेत. कारण सकाळी सकाळी मस्त अशी ती गरमागरम jalebi आणि त्यासोबत फरसाण किंवा ढोकळा याचा बेत आमच्याकडे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आवर्जून असायचा. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी बरेच जण जिलेबीच खातात, याचं काही कारण तुम्हाला माहित आहे का हो? असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. आता काय करायचं तर एक सॅशे हे इनो किंवा याला फ्रूट सॉल्ट म्हणतात ते घ्यायचं आहे. तुम्ही प्लेन घेतलं तरीही चालेल, पण मी हे लेमन फ्लेवरचं घेतलं आहे. निळ्या रंगाचं मिळालं तरीही चालेल, ते वापरलं तरी पण चालेल. किंवा मग जर तुम्हाला अर्धी वाटी यामध्ये दही घालायचं असेल आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घातलात ना, असं केलं तरीही चालतं, पण मी ही अगदी तुम्हाला सोपी पद्धत दाखवतीये. आता इनो सगळा व्यवस्थित यामध्ये मिसळून घेतला. त्यानंतर आपण थोडं थोडं अगदी पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण असं भिजवून घ्यायचं. मैद्यामध्ये ना अगदी पटकन गाठी होतात, त्यामुळे अगदी सावकाशीने थोडं थोडं पाणी घालून चांगलं असं आपल्याला हा मैदा भिजवून घ्यायचा आहे. बघा इतकं सैलसर मिश्रण झालेलं आहे आणि घेतलेल्या पाण्यापैकी फक्त पाव कप इतकं पाणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आता हे एकाच दिशेने चांगलं असं मी फेटून घेणार आहे, म्हणजे एकसंध मिश्रण तयार होईल. बघा हे मिश्रण असं माझं अगदी गुठळ्याविरहित असं तयार झालं आहे. पण जर तुमचं असं मिश्रण तयार होत नसेल, गुठळ्या जर राहत असतील तर मात्र हे मिक्सरमधनं जरी मिश्रण फिरवून घेतलं ना तरी सुद्धा एकसंध तयार होतं. असं रिबीन सारखं हे पडलं पाहिजे असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे आणि साधारण पाव कप इतकं पाणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आता काय करायचं तर एखादी दुधाची बॅग किंवा जर अशी पायपिंग बॅग असेल किंवा कुठलीही किराणा सामान आणतो तशी जर छोटी एखादी पिशवी असेल ना तरीही चालेल. आता ती पिशवी आहे ना अशी या ग्लासामध्ये घालून घ्यायची, म्हणजे आपल्याला पीठ या पिशवीमध्ये घालणं ना सोयीचं होतं आणि व्यवस्थित पीठ यामध्ये घालता येतं. आता हे जे आपण तयार करून घेतलेलं जिलेबीचं पीठ आहे ते सगळं यामध्ये घालून घेऊया. बघा कसं एकसंध पडते, अशी कन्सिस्टन्सी तुम्ही सुद्धा मिश्रणाची ठेवा. अगदी जर पातळ झालं तर मात्र 1-2 चमचे मैदा तुम्ही यामध्ये मिसळू शकता.
आता हे जे वरचं टोक आहे ना तिथून पीठ सगळं बाहेर येऊ नये याकरता याला ना वरच्या बाजूने एखादं रबर लावा किंवा मग जर मोठी पिशवी असेल तर गाठ मारून घेतली तरीही चालेल. आणि मग छोटंसं टोक पुढचं कापून घ्यायचं की जेणेकरून जिलबी आपल्याला पाडता येईल. तुम्हाला कितपत जाड किंवा पातळ जिलबी हवी आहे ना त्या अंदाजाने पुढचं टोक कापून घ्यायचं आणि एखादं असं पसरट भांडं घ्यायचं. त्या भांड्यामध्ये साधारण इंचभर तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं ना की मगच जिलब्या सोडायच्या. जर तेल चांगलं कडकडीत गरम नसेल तर मात्र जिलबी गोल न होता चपटी जिलबी तयार होते आणि व्यवस्थित ती होत नाही. त्यामुळे तेल चांगलं कडकडीत गरम ठेवायचं आणि मोठा ते मध्यम आच करून चांगल्या अशा जिलब्या आपल्या सगळ्या पाडून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपल्याला ना सवय नसते, त्यामुळे काय होतं कधी कधी आकार अगदी इतका चांगला येत नाही, पण काही हरकत नाहीये. जिलबीचा आकार कसाही असला तरी ती चवीला तर मात्र तशीच लागणार आहे आणि आतपर्यंत पाक तर छान मुरला जाणार आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की तेलाचं टेम्परेचर अगदी कमी असेल तर जिलब्या चपट्या होतात. आता दोन्ही बाजूने या जिलब्या आपल्या चांगल्या अशा तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला जी आपण जिलबी टाकली ती छान छान अशी शेकली गेली आहे आणि त्या लगेच जिलब्या गरम गरम काढून गरम गरम पाकामध्ये लगेच घालून घ्यायच्या आहेत. असं केलं म्हणजे काय होतं तर व्यवस्थित पाक ना या जिलबीमध्ये मुरला जातो. हे बघा, लगेच मी या सगळ्या पाकामध्ये अशा घालून घेतल्या. चमच्याने ना या सगळ्या अशा पाकामध्ये बुडवून घ्यायच्या आहेत. वरच ठेवल्या ना तर पाक मुरला जात नाही, त्यामुळे हे असं लगेच पाकामध्ये घालून घेतल्या. या बाकीच्या जिलब्या सुद्धा या नंतर घातलेल्या आहेत, त्यामुळे त्यानंतर उशिरा काढलेल्या आहेत. या पद्धतीने सगळ्या जिलब्या अशा मी या पाकामध्ये बुडवून घेतल्या आणि वर खाली या सगळ्या करून घ्यायच्या, म्हणजे सगळ्या बाजूने पाक लागला जातो. आणि यावर असा चमचा ठेवायचा की जेणेकरून त्या वर तरंगत नाहीत, तर अगदी व्यवस्थित चमचा ठेवल्यामुळे काय होतं तर सगळ्या या पाकामध्ये अशा बुडून राहतात, त्यामुळे व्यवस्थित पाक आतपर्यंत मुरला जातो. आता दुसरा घाणा पुन्हा आपण असाच घालून घ्यायचा. गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवायचा आहे. जसजशी आपल्याला ना सवय व्हायला लागते तसतसे आपल्याला जिलबी बनवणं सोपं वाटायला लागतं. बघा, सुरुवातीला अशी जिलबी घालत घ्यायची आहे आणि शेवटचं टोक त्या जिलबीवरच येऊन आपल्याला संपवायचं आहे, म्हणजे ना टोकं ही अशी बाहेर सुटल्यासारखी दिसत नाहीत. बघा, अगदी भरभर आपल्या सगळ्या जिलब्या बनवून तयार झालेल्या आहेत. हा दुसरा घाणा आपला होतोय ना तोवर ते पहिला घाणा जो आपण पाकामध्ये घातलेला आहे तो सुद्धा अगदी व्यवस्थित मुरला जातो. या सगळ्या अशा उलट पालट लगेच जिलब्या करून घ्यायच्या आहेत आणि हा पहिला घाणा जो आहे ना तो असा आपल्याला लगेच काढून घ्यायचा. तो दुसरा घाणा आपला तळून होतोय तोवर या पहिल्या घाण्यातल्या सगळ्या पाकातल्या जिलब्या अशा काढून घ्यायच्या. बघा, एखाद्या अशा जाळीच्या भांड्यावर काढल्या ना की जास्तीचा जो पाक असतो ना तो सगळा निथळून खाली येतो आणि जिलब्या चिकट होत नाहीत. बघा, अगदी मस्त रसरशीत आपल्या या जिलेबा बनवून तयार झालेल्या आहेत. आता लगेच दुसरा घाणा सुद्धा आपला तळून तयार झालेला आहे. तो लगेच या पाकामध्ये घालायचा आणि उलट पालट करून घ्यायचा. या पद्धतीने मी सगळ्या जिलेब्या या अशा बनवून घेतल्या आणि या जाळीच्या भांड्यावर अशा काढून ठेवलेल्या आहेत. म्हणजे बघा, जास्तीचं जे पाक असतं ना ते सगळं खाली निथळलं जातं आणि अगदी जास्तीचा पाक आपल्या या जिलेबीमध्ये राहत नाही. अगदी मार्केटमधून आणल्यात ना अशा या जिलब्या तयार झाल्यात. बघा, हा शेवटचा घाणा माझा असा बनवून तयार झाला होता, तो मी या पाकामध्ये ठेवला होता. पाकाचं प्रमाण ना खरं तर कधी कधी बरेच जण दुप्पट घेतात, पण दुप्पट न घेता दीडपट घेतलं ना की पाक जास्तीचा सुद्धा शिल्लक राहत नाही. या सुद्धा सगळ्या जिलब्या मी काढून घेतल्या तरी सुद्धा इतका पाक शिल्लक राहिला आहे. अशी ही रसरशीत जिलेबी तुम्ही सुद्धा या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी नक्की तयार करून पहा, कारण फार काही किचकट नाहीये आणि बाहेरची विकतच्या कुठल्या तेलात तळलं असेल किंवा काय असेल अशा जिलब्या खाण्यापेक्षा कधीतरी खावी, पण अशी ही घरची जिलेबी नक्की खा आणि तुम्हाला ही जिलेबी आवडेल याची मला 100% खात्री आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. बघा, अगदी मस्त पाक माझ्या हातावर पडतोय, इतका छान आतपर्यंत मुरला गेलेला आहे आणि वरून ही जिलबी अतिशय कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. अशी ही वरून कुरकुरीत आतून रसरशीत असलेली जिलेबी खाऊन या वर्षीचा म्हणजे 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि सोप्या उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.